तर भावानो, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आज मी आणि पॅटी झालो कोल्हापूरला, कोल्हापूरचे महागणपतीचे व्हिडिओ करायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला आहे की मिरजेचा, तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितला तुम्ही मिरजेचे सगळे महागणपती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोल्हापूरचे महागणपती दाखवणार आहे. आणि एक विषय असा आहे की 3-4 सेटअप केल्यात, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर भावानो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ह्यो व्हिडिओ लय इंटरेस्टिंग असणार आहे. चला.
तर बघू शकता आपण पाणी <laughs> पाण्यामध्ये सपाट्याने कमी होत आहे. तो आप देख सकते हो guys. बघू शकता वातावरण आलेलं आहे. <laughs> पाऊस येण्याची दाट शक्यता.
तर कोल्हापूरमध्ये आले, इथं पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. पावसाचं वातावरण झाले. तर कोल्हापूरमध्ये पोहोचलोय आम्ही, डायरेक्ट पाऊस आलाय आणि बरोबर आम्ही थांबलो तिथं पाऊस आलाय. तर आता आम्ही इथं भगवान विष्णूचे दशावतार मंदिर गेल्यात, ते पहिला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि मग पुढचे व्हिडिओ घेणार आहे. तर रेडी आहे आणि बघूया. तर इथे सगळं लिहिल्यात, हे जे आहे ते सगळं सेम इथे गेल्यात. पावसात डायरेक्ट दशावतार मंदिर. चलो चला तर बघूया काय विषय आहे. तर पूर्ण असं झाडं तेन केल्यात. चला आता.
स्वच्छता करतो म्हणजे.
तर प्रॉपर सगळं भगवान विष्णूचं दशावतार केलं तिथं.
पर्यंतची सगळ्यात सुंदर मूर्ती आहे. फुलगल्ली तालीम मित्र मंडळाने तयार करून माळून काढवलेली.
काय लिहिली आहे बेटी?
अभिप्राय म्हणजे हे दिलं ते काय ते आपलं तुमचं मत मत तुमचं.
सही करायची. म्हणजे गणपतीबद्दल दोन शब्द बोलायचे काय?
हा,
टॉप.
कोल्हापुरातली ही आतापर्यंतची सगळ्यात बेस्ट मूर्ती आहे.
Sampla vishy.
मस्त अशी मूर्ती आहे. लक्ष देतो बघू शकतो.
मूर्तिकाराचं नाव इथे लिहिले, संतोष शिंदे यांना सलाम आहे आपला. तर आतापर्यंत कोल्हापूरमधली सगळ्यात भारी मूर्ती आहे ही, ज्याला बघायला लोक एकदम इथे गर्दी करल्यात आणि खूप कमी कालावधीमध्ये ही मूर्ती तयार केलेली आहे आणि आपल्या कोल्हापूरमधले कलाकार आहेत. तर कोल्हापुरातल्या ह्या मूर्तीला बघून असं वाटतंय की मूर्ती कशी काय तयार केली असणार आहे. फुलगल्ली तालीम मंडळ. तर आता आम्ही आलोय, मी आणि पेटी, दिलबहार तालीम मंडळमध्ये. तर इथले पण मूर्ती लय भारी असते दरवेळेस.
श्री सिद्धिविनायक नमो नमः.
या.
शूटला आला काय?
कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण कलकल ग्रुप. तर ही सगळी माहिती इथे लिहिलेली आहे मंडळाची. कोल्हापूरचा प्राचीन गजकर्ण. तर इथे एक लय भारी थीम केली आहे जे आपण बघणार आहे आता. पूर्ण सगळी प्राचीन. उतरा. तर अशक्य अशी एक गोष्ट केली आहे इथं. तर वरती मूर्ती आहे आणि खाली तुम्हाला इथं प्रतिबिंब दिसणार आहे पाण्यात.
तर 6 ते 7 इंचच फक्त पाणी आणि आपल्याला वाटतं की पूर्ण असं खोल खड्डा आहे आणि त्याच्यामध्ये मूर्ती असं आपल्याला वाटते. This is so creativity. तर भावानं ह्याला म्हणतात this is so creativity quality.
A A ये बघा.
आम्हाला याचं मराठीमध्ये बोलून दाखवा. हा, this is so creativity याचं मराठीमध्ये बोला लवकर पाट्या दिवशी बोला की.
तर मोहन ह्याला म्हणतात एका कलेचं, थांबा. तर मोहन ह्याला म्हणतात कलेचं ओरिजिनल उदाहरण.
हा,
त्याला काय असतं की नाही की या प्रतिकृतीकडं बघून कळतंय.
कलाकार को भी सलाम, कलाकार को भी सलाम है यहाँ पर.
तर मंडळाच्या पोरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण महिना महिना दोन दोन महिने सगळी कामं करून कामं सोडून मंडळाची पोरं अशी मेहनत करतात. त्याला चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे, चांगलं वाटतं.
तर स्टुडिओमध्ये जरासा आराम करून परत आम्ही चाललोय एक असा सेटअप बघायला गणपती बाप्पांचा, जो की इथनं जवळच आहे, ज्याचं नाव आहे कलाधिपती. तर इथनं त्याचा आता पुढचं शूट घेणार आहे. तिथनं एक 2-3 आहे ते घेणार आहे. मग तिथनं आम्ही घरी जाणार आहे आणि ह्यो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे भावांनो. तर व्हिडिओ भावांनो ह्यो भारी होणार आहे आणि क्वालिटी होणार आहे आणि नवीन नवीन काय काय सेटअप आहे मी ते दाखवणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटून बघा, स्किप करू नका. चला.
हा
मला सन्मान चिन्ह दिलं
नाही नाही, आयुष्य नाही.
या की मग हो, या की आहे आणलंय तुमच्या. तर हे जे आहे ते सगळं थर्माकॉलचं आहे, आपल्याला वाटतं की रिअल आहे. चला.
एक आले, मी लागले की सांगतो तुम्हाला.
ओके.
वाईट बंद कर की, फक्त वॉर्म चालू ठेव. होय, नुकतेच आहे मागं वॉइसच लागले. काय झालं?
चालू
हा चालू.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून एकदा नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब तेवढं करा. चला.